औंढा नागनाथ शहरातील मराठवाडा मुक्तिसंग्राम दिनाचा ध्वजवंदन प्रभारी तहसीलदार अनिता कोलगणे यांच्या हस्ते सकाळी 9 वाजता तहसील कार्यालयाच्या प्रांगणामध्ये संपन्न झाला. यावेळी नायब तहसीलदार लता लाखाडे, नायब तहसीलदार वैजनाथ भालेराव, इम्रान पठाण, संजय पाटील, नितीश कुलकर्णी, सचिन क्षीरसागर, गजानन कदम यांच्यासह मंडळ अधिकारी, तलाठी, तहसीलमधील कर्मचारी, कोतवाल व नागरिक या ध्वजवंदन कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच औंढा नागनाथ पंचायत समिती कार्यालयामध्ये सुद्धा मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजवंदन गटविकास अधिकारी गोपाळ कल्हरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सहाय्यक गटविकास अधिकारी बालाजी गोरे, संतोष काळे, चंद्रशेखर बोरले, गजानन वाघमारे, रवींद्र सिलवंत, मनोहर तुमराम, मनोज कांबळे, दत्ता सूर्यवंशी यांच्यासह पंचायत समितीमधील व शिक्षण विभागातील कर्मचारी उपस्थित होते. तसेच औंढा नागनाथ पोलीस ठाण्यामध्ये मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त ध्वजवंदन पोलीस निरीक्षक गणपत राहिरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक अरुण दराडे, पोलीस उपनिरीक्षक मिथुन सावंत, पोलीस उपनिरीक्षक किशोर पोटे यांच्यासह पोलीस कर्मचारी व अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.